गणेश चतुर्थीच्या निमित्तानं सर्व गणेश भक्तांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणेश उत्सवाचा हा जो सण आहे तो सर्वांच्या मनामध्ये एक आनंद, उत्साह निर्माण करणारा हा सण आहे. विशेष करून लहान मुले, तरुण मंडळी या सर्वांच्या मनामध्ये एक आनंदाचं वातावरण, एक आनंदाचा माहोल तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या गणेश उत्सवाच्या निमित्तानं जे घरामधलं वातावरण आहे, परिसरातलं वातावरण आहे, गावातलं वातावरण आहे, ते वातावरण उत्साहमय, आनंदमय वातावरण झालेलं पाहायला मिळतंय. मित्र हो, हा जो गणेश उत्सवाचा सण आहे तो सबंध भारत देशभर अतिशय आनंदानं, थाटामाटानं साजरा केला जातोय. विशेष करून महाराष्ट्र राज्यामध्ये ही गणेश उत्सवाची जी परंपरा आहे ती अतिशय जबरदस्त आहे. अतिशय आनंददायी वातावरणामध्ये विशेष करून मुंबई, पुणे या ठिकाणी हा जल्लोष पाहण्यासाठी सबंध महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरची मंडळी सुद्धा मुंबईचा लालबागचा राजा पाहण्यासाठी जातात. तर सांगायचं तात्पर्य असं की छत्रपती शिवरायांच्या काळापासून ही गणेश उत्सवाची परंपरा कायम आहे, असा इतिहास आहे. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव साजरा करायचे. ती परंपरा पुढे चालू ठेवण्याचं काम लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी केले. 1894 पासून महाराष्ट्रामध्ये अखंडितपणे गणेश उत्सव साजरा करण्याची परंपरा आज तागायत चालू आहे. आणि या गणेश उत्सवाच्या माध्यमातून समाजातील जनतेमध्ये, समाजातील लोकांमध्ये एक प्रकारची जनजागृती निर्माण झाली पाहिजे. सबंध मानव जातीला एकत्रित आणण्याचं काम लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी केलं. विशेष करून जेव्हा भारत देशावर इंग्रजांचं राज्य होतं तेव्हा भारतीय लोकांना संघटित करण्याचं काम या गणेश उत्सवाच्या माध्यमातून लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी त्या काळामध्ये केलेलं होतं. मित्र हो, आजही आज आम्ही पाहतोय की या गणेश उत्सवाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, वाडी तांड्यामध्ये ही गणेश उत्सवाची परंपरा अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. कुठं 5 दिवसाचा गणपती बसवला जातोय, कुठं 7 दिवस, कुठं 11 दिवस, आपल्या सोयीनुसार, तिथल्या स्थानिकच्या वातावरणानुसार, परिस्थितीनुसार, सर्व परिस्थितीचा विचार करून गणपती बाप्पाचा हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा केला जातोय.
या सणाच्या माध्यमातून मनोरंजनाबरोबर समाजामध्ये जनजागृती कशा पद्धतीनं होईल यासाठी विशेष करून प्रयत्न केले जात आहेत. आज या पारंपरिक सणामध्ये आता थोडंसं आम्हाला कुठेतरी बदल करण्याची गरज आहे. हा उत्सव अतिशय हर्ष उल्हासामध्ये साजरा केला जातोय. या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती कशी होईल याची काळजी तुम्हाला आणि मला घेणं गरजेचं आहे. पर्यावरणाचं जतन, पर्यावरणाचं संवर्धन कशा पद्धतीने टिकून राहील, पर्यावरणाला म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची कुठंतरी आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. आज आम्ही पाहतोय की आम्ही उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये डीजेचा वापर करतोय, लाऊडस्पीकरचा वापर करतोय. हे करत असताना कुठेतरी आम्हाला आजूबाजूच्या वातावरणाचा, आजूबाजूच्या परिस्थितीचा सुद्धा कुठेतरी विचार करावा लागणार आहे. ह्या गोष्टीचं गांभीर्याने कुठेतरी लक्षात घेणं गरजेचं आहे. घरामध्ये कुठं लहान बालकं आहेत, आजारी माणसं आहेत, कुणी अभ्यास करणारे तरुण मंडळी आहेत, त्यांना डिस्टर्ब होणार नाही याची आपण कुठंतरी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जेणेकरून आपल्या संस्कृतीचं संवर्धन होईल यासाठी आपणाला प्रयत्न करावे लागणार आहेत. आपली संस्कृती जपली पाहिजेत. संस्कृती जपत जपत आपणाला मूल्य सुद्धा जपणं गरजेचं आहे. मूल्यांची रुजवण होण्यासाठी या गणेश मंडळाच्या माध्यमातून आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजेत, समाजातली अंधश्रद्धा समूळ नष्ट झाली पाहिजेत. आणि विशेष करून जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना एक प्रकारची प्रेरणा आमच्या गणेश मंडळाच्या माध्यमातून मिळणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा अनेक गणेश मंडळ अतिशय चांगल्या पद्धतीनं आयोजित करतात. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणाचं काम करतात. त्या माध्यमातून समाजामध्ये एक प्रकारचा संदेश देण्याचं काम, विशेष करून मूल्य रुजविण्याचं काम या गणेश मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करून केलं जातं. त्या गणेश मंडळांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कुठं निबंध स्पर्धेचं आयोजन केलं जातं, कुठं भाषण स्पर्धेचं आयोजन केलं जातं, कुठं चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं जातं, कुठं मातीपासून चिखलापासून गणपती बनविण्याच्या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. जे गणेश मंडळ अशा प्रकारचे उपक्रम राबवितात, अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांच्या स्पर्धा आयोजित करतात, त्या गणेश मंडळांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो, कौतुक करतो. अनेक गणेश मंडळांच्या माध्यमातून व्याख्यानांचं आयोजन केलं जातं.
कीर्तनांचं आयोजन केलं जातं. म्हणजे समाजामध्ये जनजागृती या माध्यमातून केली जात आहे आणि खऱ्या अर्थानं आमची संस्कृती टिकविण्याचं काम या गणेश मंडळाच्या माध्यमातून केलं जात आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन रुजविण्याचं काम या गणेश मंडळाच्या माध्यमातून आजही केलं जात आहे, जेणेकरून समाजामध्ये एकसंघता निर्माण व्हावी, राष्ट्रीय एकात्मतेची जोपासना व्हावी, राष्ट्रीय एकात्मतेची मूल्य रुजली जावीत. या अनुषंगानं या गणेश उत्सवाच्या माध्यमातून आज आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. ही एक अभिनंदनीय बाब आहे, अतिशय चांगली बाब आहे, जेणेकरून प्रत्येक गावामध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना कशा पद्धतीनं राबविली जाईल यासाठी सुद्धा आम्हाला कुठंतरी प्रयत्न करावे लागणार आहेत. या माध्यमातून पर्यावरणाचं जतन कशा पद्धतीनं होईल, संवर्धन कशा पद्धतीनं होईल यासाठी सुद्धा आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे मित्र हो. तर हा गणेश उत्सव आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंददायी, उत्साहवर्धक असा सण आहे. अशा या सणाच्या निमित्तानं मी सर्व गणेश भक्तांचं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, हा गणेश उत्सव म्हणजे हिंदू धर्मातील एक अतिशय आनंददायी सण आहे. हर्ष उल्हासानं साजरा करण्याचा हा सण आहे. तर ही परंपरा लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी चालू केलेली परंपरा, छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केलेली ही परंपरा आपण चांगल्या पद्धतीने टिकवून नेण्याचा प्रयत्न करूया, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजविण्याचा प्रयत्न करूया आणि एकंदरीत आपल्या भारत देशामध्ये ही भारताची अखंडता कशा पद्धतीने टिकून राहील यासाठी आपण या गणेश उत्सवाच्या माध्यमातून आपण प्रयत्न करूया. पुनश्च एकदा आपणा सर्वांना गणेश उत्सवाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा. मित्र हो, जर तुम्ही या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्हाला सबस्क्राईब करणं, लाईक करणं गरजेचं आहे. तर पुनश्च एकदा गणेश उत्सवाच्या निमित्तानं आपले मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद, शुभेच्छा.